शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातले सगळे प्रश्न आता बाजूला त्या ठिकाणी पडलेले आहेत. सत्ताधाऱ्यांना प्रमुख प्रश्नावर चर्चा करायची नाही, बोलायची नाही, सरकारची तेवढी हिंमत सुद्धा नाही. वेगळे वेगळे मोठे मोठे प्रश्न सरकार विरोधी बालंट येणारे आहेत. सरकार अस्वस्थ आहे. पाशवी बहुमत घेऊन सुद्धा सरकार शांतपणे या राज्याची सेवा करू शकत नाही. त्याचं कारण सुद्धा असं आहे की महाराष्ट्रातले जे अन्याय अत्याचाराच्या किंवा सर्वसामान्य जनतेला छळण्याच्या घटना घडतायत त्या इतक्या भयानक आहेत, इतक्या दुर्दैवी आहेत की माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि प्रशासनापासून कोणीही वाचू शकत नाही अशी एकंदरीत परिस्थिती आहे. छावा चित्रपट आला. छावा चित्रपटाने छत्रपती संभाजी महाराजांचा आजपर्यंत जो दडपून ठेवलेला इतिहास होता, ज्या मनुवादी सनातनी ब्राह्मणी मानसिकतेच्या इतिहासकारांनी जे प्रवीण प्रशांत कोरटकर जो बोलला ते काही तथाकथित इतिहासकारांनी छत्रपती संभाजी राजांचा इतिहास आजपर्यंत राम गणेश गडकरी पासून तो सर्वात मोठा संभाजी राजांचा शत्रू जर कोणी असेल संभाजी राजे नसताना तर तो राम गणेश गडकरी आहे. त्यांनी तर संभाजी राजांना बदफैली, स्त्री लंपट आणि राजसन्यास नाटकात इतकं बदनाम केलं, एकालाही राग आला नाही आजपर्यंत. लक्षात घ्या, संभाजी ब्रिगेड सोडली तर. त्या गडकरीनं संभाजी राजांचं एकंदरीत चारित्र्य आणि चरित्र सुद्धा चुकीच्या पद्धतीनं मांडलं आणि त्या गडकरीचा रेफरन्स घेऊन मग इतर इतिहासकारांनी सुद्धा संभाजी राजा अत्यंत निगेटिव्ह पद्धतीनं मांडण्याचं काम केलं. परंतु महाराष्ट्रामध्ये तमाम गेल्या 20-25 वर्षामध्ये महाराष्ट्राचं प्रबोधन करण्याचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास अर्थात खरा इतिहास लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी तुम्ही आम्ही शिवप्रेमी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आलो आणि मला अभिमान आहे, मी त्याचा एक घटक, छोटासा भाग आहे, कार्यकर्ता आहे.
परंतु छावा चित्रपटाने जे आपण मांडत होतो तेच त्यांनी 70-80% आणि अत्यंत भव्य दिव्य स्क्रीनवर चांगल्या पद्धतीनं मांडलं. परंतु संभाजी राजांना ज्यांनी पकडून दिलं, ज्यांनी हलहाल करून मारलं, ज्यांनी मनुस्मृतीनुसार मारलं, तो पिक्चर समोर येऊ दिला नाही. फक्त औरंगजेबाने संभाजी राजांना मारलं असं सांगितलं जातं. पण ज्या मनुस्मृतीनं तुम्हाला लिहिण्याचा, बोलण्याचा, सांगण्याचा, ऐकण्याचा अधिकार नाही आणि जर तुम्ही लिहिलं, बोललं, सांगितलं, वाचलं, अर्थात संस्कृत पासून सगळं, तर मात्र तुम्हाला, तुम्ही शूद्र असल्यामुळं तुम्हाला लिहिण्या बोलण्यास तुम्हाला शिक्षा केली जाते. आणि जी शिक्षा त्या काळी संस्कृत आणि इतर सगळ्या गोष्टी तुम्ही शिक्षितच झालं नाही पाहिजे. आणि जर झालात तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर तुम्हाला त्याच पद्धतीनं शिक्षा केली जाईल. संभाजी राजांनी 8 भाषा पारंगत असलेला आपला राजा, 4 ग्रंथ लिहिणारा, उत्तम साहित्यिक असणारा आपला शंभू राजा, परंतु त्या मनुस्मृतीचे सगळे नियम अटी मोडल्या होत्या, धाब्यावर बसवल्या होत्या किंवा त्या मनुस्मृतीच्या नियमांचा चुथडा करून टाकला होता. म्हणून संभाजी राजांना मनुस्मृतीनुसार आता हलहल करून मारलं. मनुस्मृती सांगा कोण समर्थक आहे? भले अनाजी पंतांची पिलावळ औरंगजेबाच्या पदरी सुद्धा कामाला होती, लक्षात घ्या. अफजल खानासोबत सुद्धा कृष्णाजी भास्कर कुलकर्णी होता, लक्षात घ्या. म्हणजे जशी इकडे होती तशी तिकडे सुद्धा होती, हे विसरू नका. आणि ती तशीच आपली शत्रू म्हणूनच तिकडे ही काम करत होती. त्याने संभाजी राजांचा बदला कसा कशा पद्धतीने घेतला हे फक्त त्या छावा चित्रपटात सांगायचं, दाखवायचं, मांडायचं राहिलं. स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज मालिकेमध्ये ते दाखवण्याचा प्रयत्न झाला होता. मला फक्त एवढंच सांगायचंय, परंतु इतिहास जाज्वल्य पद्धतीनं मांडत असताना 10-20% शिरके किंवा इतर गोष्टी बदनामीकारक दाखवल्या, त्याच्यावर आपणच ऑब्जेक्शन घेतलं. पण चित्रपट मात्र घराघरात, घरातल्या सहकुटुंबांनी आणि महाराष्ट्राच्या, देशाच्या, जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये अत्यंत ताकदीनं पोचलाच पाहिजे.
परंतु त्या संभाजी राजांना ज्या पद्धतीनं औरंगजेबाने हलाल केलं म्हणून औरंगजेबाचीच आता महाराष्ट्रातली छत्रपती संभाजीनगरच्या त्या ती कबरच उद्ध्वस्त झाली पाहिजे. ती कबर नकोय, स्वराज्याचा शत्रू आहे औरंग्या, म्हणून त्याचं इथं नामोनिशान नकोय. आता औरंगजेबाची कबर खरं तर शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या इतिहासाचं प्रतीक आहे. कारण औरंग्या काय त्याच्या बापाला सुद्धा शिवाजी महाराजांचं राज्य ताब्यात घेता आलं नाही, कुठलाही गड किल्ला ताब्यात घेता आला नाही, शिवाजी महाराजांना ते हरवू शकले नाहीत. मात्र शेवटी इथल्याच मातीत रडून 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 मेला. कळू द्या ना जगाला. नका तिथं दिवाबत्ती करू, नका तिथं बाकीच्या काय त्याचे त्या कबरीचे लांगल चालून करू, परंतु ज्यांना औरंगजेबाचा मिसकॉल येतोय कबरीतून त्यांना वाटतं की औरंगजेब इथं नकोय. सगळं मान्य आहे. मी म्हणतो उखडूनच टाकायचं आहे औरंग्याचा तो जे थडगं आहे ते उद्ध्वस्त करायचंय का? वाट कोणाशी बघताय? केंद्रात तुमचं सरकार आहे, सांगा पुरातत्व विभागाला. राज्यात तुमचं सरकार आहे, मुख्यमंत्री तुमचे, सांगा त्यांना ते सगळं उद्ध्वस्त करायला. पण त्याच्यासोबत तुम्हाला मुघलांचा, अकबरांचा किंवा अजून कोणाचा, मग ते ताजमहल पण नका ना ठेवू. India Gate, Gate of India हे सुद्धा जुने इंग्रजांचेच प्रतीक आहेत ना. इंग्रज सुद्धा या भारताचे शत्रू होते हे विसरलेत बऱ्यापैकी लोक. इंग्रजांनीच बरेच सेंट्रल बिल्डिंग असेल किंवा बरेच भुयारी मार्ग असतील, बरेच पोल्स असतील पुणे, मुंबई, इतर ठिकाणी, नागपूर. आणि मग हे सगळं उद्ध्वस्त करायचं असेल तर मग अगोदर हे सुद्धा केलं पाहिजे. ते करायचं न करायचं हा केंद्र सरकारचा विषय, राज्य सरकारचा विषय. आपण फक्त औरंग्यापुरतं बघूयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो जो व्यक्ती शत्रू आहे तो तो स्वराज्याचा शत्रू आहे आणि तो तो आपला शत्रू आहेच. औरंग्याचं कुणी समर्थन करणार नाही आणि जे औरंग्याचं समर्थन करतील ते शुद्ध या राज्याचे, देशाचे गद्दार असतील, एवढं मला सांगावं लागेल. कशाला नतमस्तक जायला तिथं लोक जातात. आता मला सगळ्यात महत्वाचं याच्या पुढं चर्चा करायची आहे की तुम्हाला औरंग्याचा राग येतो त्याच्या त्या कबरीचा. तुम्हाला कधीच इतिहासाची बदनामी झाल्यावर विश्व हिंदू परिषदेला, बजरंग दलांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना त्या प्रशांत कोरटकरचा निषेध करावा, त्याला अटक करावी, त्याला फाशी झाली पाहिजे, यासाठी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद का आंदोलन करत नाही? माझा थेट आणि पहिला हा प्रश्न आहे. मला फक्त 2-3 मुद्द्यावर चर्चा करायची आहे, मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही.
आता माझा साधा सरळ प्रश्न आहे, तुम्हाला औरंग्याचा इतका राग आहे, तो मुस्लिम आहे म्हणून, पण त्याच्यापेक्षा औरंग्यापेक्षा भयानक शिवद्रोही महाराज नसताना आता 400 वर्षानंतर आहेत, जे शिवरायांना एकेरी बोलतात, एकेरी भाषा वापरतात, जे खरंच शिवद्रोहीपणा करतात, त्यांना पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आपल्या मानगुटीवर आणून बसवलेलं असतं. हे विसरू नका. मग जो न्याय निकाल निर्णय तिकडं दिला असेल त्या किल्ल्यासाठी, मग रायगडावरचे ते अतिक्रमण किंवा इतर सगळ्या गोष्टी हे होत असताना रायगडावर, परत परत सांगतो, शिवप्रेमींचा रायगड, या स्वराज्याची राजधानी रायगड, त्याच रायगडावर ज्या पद्धतीनं याच महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तमाम सत्ताधारी व्यवस्थेकडून कधी कधी वेगळ्या वेगळ्या प्रकरणात अवमान केला जातो, ज्या सारखं एका शिक्षकाला एका शिक्षिकेने ज्या पद्धतीची वागणूक द्यायला पाहिजे होती ती वागणूक दिली नाही, असभ्य पद्धतीने वागणूक दिली जाते, ते गुन्हे इथंच महाराष्ट्रात, पुण्यात, बीड जिल्ह्यात दाखल आहेत. आणि मग ही जर परिस्थिती असेल, ही आता जर अशी परिस्थिती असेल तर याला जबाबदार कोण, हा माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. नक्कीच पंजाबच्या लोकांचा, सरदारांचा, सगळ्या यांचा सन्मानच केला पाहिजे, परंतु एका बाजूला हिंदुत्ववादी म्हणून सांगायचं, एका बाजूला राम मंदिर किंवा हिंदू धोक्यात हे म्हणून सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या लोकांकडून खाण्यापिण्याची पार्टी घ्यायची लिमन साहेब पुण्यामध्ये, ही कुठली व्यवस्था आहे आणि हा कुठला म्हणजे वैचारिकपणा आहे असं म्हणलं तरी हरकत नाही. आता येऊया मेन मुद्द्यावर, मूळ मुद्द्यावर. औरंग्याचा विरोध करतायत महाराष्ट्रामध्ये, औरंग्याचा बजरंग दल, विश्व हिंदू परिषद अजून सोमे गोमे उठून आंदोलन करतोय, निषेध करतोय, पण माझं त्या आलेल्या पिकाच्या नाशवंत वस्तूला फळाला करायचे आणि ती विनंती इतकी महत्वाची आहे. माझा एक साधा सरळ प्रश्न आहे, दोनच प्रश्न आहेत आणि त्याची उत्तरं मला कमेंटमध्ये पाहिजेत किंवा सरकारने ते देणं अपेक्षित आहे. मी माध्यमांसमोर सुद्धा ही गोष्ट मांडणार आहे की केंद्रीय पुरातत्व विभाग असेल, राज्य पुरातत्व विभाग असेल, कदाचित पश्चिम महाराष्ट्राचा स्वतंत्र विभाग करून ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी केंद्र सरकारने, राज्य सरकारने हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी इन्व्हेस्ट केलेले आहेत. त्याची तरी जाण ठेवणं फार गरजेचं आहे असं माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला वाटतं.
मग आता इथं झालंय काय? इथं काय या सगळ्या गोष्टी चालतात मित्रांनो? इथं सर्रासपणे एजंटगिरी चालते आणि एजंटगिरी म्हणजे कशा पद्धतीची असेल ती मी कल्पना करू शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, माझे दोन मुद्दे ज्याच्यावर मी आपल्यासमोर चर्चाला आलोय आणि 13 मिनिट झाले मी त्या विषयाला स्पर्श सुद्धा केला नाही. पहिली माझी मागणी अशी, ती राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मान्यच केली पाहिजे, करावी लागेल, अन्यथा सुट्टी देणार नाही असं आपल्याला ठणकावून सांगावं सुद्धा लागेल. मला एवढंच म्हणायचं आहे, त्या औरंग्याची कबर कधी काढायची किंवा वरचं जे लवाजमा केलंय ते सगळं डिमॉलिश करा. पण माझा एक ज्वलंत प्रश्न आहे, रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे आणि त्या समाधीवर ज्या पद्धतीनं अतिक्रमण केलेलं आहे, म्हणजे कदाचित तुम्हाला आठवत असेल नसेल, छत्रपती समाधी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही समाधीपासून मागच्या बाजूला थोड्याच अंतरावर आहे आणि तिथून मूळ खंडोबाकडं पाठीमागं असा जाणारा रस्ता आहे. त्या रस्त्याच्या लगतच किंवा जास्त पुढे सुद्धा जायचं नाही, नुसतं तुम्ही रायगडावर समाधीच्या तिथे गेलं तर पाठीमागं जर पाहिलं तर तुम्हाला एक कुत्र्याचा पुतळा दिसेल, जो वाघ्या कुत्रा म्हणून ओळखला जातो. वाघ्या काय भूमिका मांडत असेल, काय बोलत असेल, मुक्या पद्धतीने बोलतो चालतो. मला एवढाच प्रश्न विचारायचा आहे, त्या कबरीचं काय करायचं ते राज्य सरकार ठरवेल. मुख्यमंत्री महोदय, संभाजीनगरचा औरंग्या तो झाकी है बीड जिल्ह्यातील, म्हणजे मला असं विचार करून सुद्धा राग येतो, कसं इतिहासामध्ये ते पात्र घुसडलेलं असेल. म्हणजे कुठलं, शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी वाघ्या कुत्र्याचा पुतळा बसवलाय. हा वाघ्या कोण? तो साधा कुत्रा आहे, श्वान आहे तो. त्याचे लांगुल चालन कशासाठी केले जातात? त्याला सुद्धा पोलीस संरक्षण आहे. पहिलं औरंग्याच्या अगोदर तो वाघ्या कुत्रा उखडून टाका, अशी माझी प्रामाणिकपणे स्पष्ट भूमिका आहे.
सगळ्यात महत्त्वाचे, त्यांची मुलगी असेल, त्यांचं परिवार असेल, या विषयाकडे, या प्रश्नाकडे कसं गांभीर्यानं धरतील? कारण देशमुख परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळेल की नाही माहीतच नाही, आता निकाल सांगितला जाईल. कारण चंद्रकांत दादांनी न्याय मिळेल असं काही ठेवलंच नाही. आणि महाराष्ट्रातल्या कुठल्याही हिंदुत्ववाद्याला आजपर्यंत या कुत्र्यांनी शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी ठेवलाय, काय कल्पना असेल, काय याच्यातून सांगायचंय त्यांना, याचा कधीतरी विचार तुम्ही आम्ही करणार आहोत की नाही या मताचा मी आहे. सगळ्यात महत्त्वाचा माझा अजून एक दुसरा मुद्दा आहे. आता तो मुद्दा इतर हा आपल्या सगळ्या व्यवस्थेशी निगडीत असल्यामुळं ते मला बोलणं तर क्रमपात्र आहेच, परंतु महाराष्ट्राला कसं वेड्यात काढलं जातंय त्याचं एक उत्तम उदाहरण या सगळ्या प्रकरणावरून दिसतं असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि हे सगळं महाराष्ट्रात आपल्या आसपास, आपल्या आजूबाजूला भयानक पद्धतीनं घडतंय. वाघ्या कुत्रा आला कुठून सांगा ना, काय इतिहासाशी संबंध आहे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कुठं दाखवलं का कुठल्या कथा कादंबऱ्या, नाटकात, पुस्तकात सुद्धा वाघ्या कुत्र्याचा रोल? मग महाराजांच्या समाधीच्या शेजारी कसा काय? आणि काही भाकड कथा रचल्या जातात की तो फार पाळीव होता. आता तो काय 350 वर्ष, मांजरीची यांची लाईफ किती वर्षाची असते याचा सुद्धा विचार होणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा मुद्दा आहे आणि मी थांबणार आहे, तो शेवटचा मुद्दा असा आहे, प्रत्येकजण आयुष्यामध्ये उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आज दिवसभरात काहीतरी चांगलं करायचं, चांगलं केलं पाहिजे या भूमिकेतून आपलं आयुष्य जगत असतो. आपण कधीच चिकित्सा करत नाही. मी तुम्हाला माझा दुसरा जो पॉइंट आहे तो चिकित्सा करायला देणार आहे. तुम्ही कधी सिंहगडावर गेलाय का? तुम्ही कधी सिंहगडाच्या पायऱ्या चढून वर गेलेला आहात का? तुमच्यावर एका भाजपच्या शिवद्रोही कार्यकर्त्यानं, जो सडका मेंदूच आहे, त्याने म्हणे तक्रार केली या भाजीवाल्याकडे की तू कशी अशी भाजी बनवली. आणि आम्हाला त्या भाजीचा राग यायचा, कारण आम्ही ट्रिपवर असल्यामुळं दररोज तेच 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 खाऊन अंडीची म्हणजे हे सुद्धा होती भाजी अशा पद्धतीने डोकं नाही काम करायला लागलं. आता मला सांगा, या सगळ्या ह्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री हे त्याच विचारधारेचे आहेत ज्या विचारधारेचे निलेश राणे आणि नितेश राणे आहेत. दंगलवाद आणि असंतोष वातावरण निर्माण करायचं आणि गोंधळ घालायचा हा त्यांचा राष्ट्रीय कार्यक्रम. मला त्यांनाच प्रतिप्रश्न विचारायचा आहे आणि तो प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर कदाचित तुमच्याकडे मिळू शकेल म्हणून मी तुम्हाला विचारतोय. त्या चित्रपटामध्ये नायक घरी आल्यानंतर तो औरंगजेबाशीच थेट चर्चा करतो किंवा बाकीच्या गोष्टी आहेत त्या थोड्या अस्वस्थ करणाऱ्या आहेत, पडणं पटणाऱ्या आहेत. पण त्याच्या लगेच पुढचा प्रसंग आहे की आम्ही मराठी आहोत, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, अजिबात कोणाला घाबरणार नाही. आणि ताकदीनं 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 ही सगळी मंडळी त्या ठिकाणी आनंदात होती. त्यावेळेस एक त्यांचा माणूस चंदीगड आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला आठवला म्हणून सांगतो, सिंहगडावर तुम्ही पाय ठेवलाय, सिंहगडावर तुम्ही गेलाय, वाघ्या कुत्र्या जसा रायगडावर नेऊन ठेवलाय. आणि मला जेवढा सध्या हिंदुत्ववाद्यांना राग येतोय ना औरंगजेबाचा, हिंदुत्ववाद्यांच्या डोक्यामध्ये ज्या पद्धतीनं औरंगजेब असा घुसलाय ना, रागच आलाय त्यांना. मला प्रामाणिकपणे सांगा, स्पष्टपणे, सिंहगडावर तुम्ही गेल्यानंतर तिथं टिळकाच्या वाड्याचा काय संबंध? टिळक वाडा आला कसा काय? टिळक काय इतिहासाच्या काळात होते का? सिंहगड कुणाचा आहे? त्यांची जागा तिथं त्यांनी कशी काय ते घर बांधलं? या ठिकाणी छत्रपती राजाराम महाराजांची समाधी आहे आणि हाकेच्याच अंतरावर इकडं टिळकाचा वाडा आहे. तुम्ही कधी सिंहगडावर वर चालले, वर एकदम गेले तर उजव्या हाताला तो टिळक वाडा दिसतो. तुम्हाला औरंग्याचा थडगं काढायचं ना, बिलकुल काढा, तो स्वराज्याचा शत्रूच आहे. पण इतिहास पुसणार तुम्ही, महाराजांचा शौर्याचा इतिहास तुम्ही नाही सांगू शकणार. 4-4 आणि 8-8 ओळीचा इतिहास पाठ्यपुस्तकात शिकवला जातो, काय शानपणा शिकवणार तुम्ही? महाराजांना नेहमी कमी पद्धतीनं लेखलं गेलंय, विसरू नका. मग रायगडाचा वरचा वाघ्या काढा, नाहीतर इथला सिंहगडावरचा टिळक वाडा कशासाठी आहे ते तरी सांगा, काढून टाका. हे बघा, हे विचार करून करून आहे ना, म्हणजे चांगल्या गोष्टीसाठी डोकं चालत नाही अशी परिस्थिती आहे, कारण आमची लोक इतिहास विसरलेत. अजून एक महत्वाची गोष्ट आहे, इतिहासामध्ये इतिहासाचे संदर्भ घेऊन इतिहास असा कलुषित करणारी बरीच मंडळी आहेत. माझ्या भाषेत त्यांना आधुनिक औरंगजेब म्हणतात. मग ते भगतसिंग कोश्यारी राज्यपाल पदावर इथं होते, शिवाजी महाराजांचा चुकीचा इतिहास त्यांनी मांडला का नाही? सुधांशु त्रिवेदी भाजपचा राष्ट्रीय प्रवक्ता म्हणून काम करायचे, शिवाजी महाराजांचा गुरुचा आणि चुकीचा इतिहास त्यांनी मांडला का नाही? महाराष्ट्रात या तो कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल, भांडारकर संस्थेतील ती सगळी 12 पंत असतील किंवा पुरंदरेंनी सुद्धा त्यांच्या राजा शिवछत्रपती पुस्तकात कशा पद्धतीने मांडलं होतं, आक्षेप घेतला आपण तेव्हा ते सगळं वगळलं. मला एवढंच म्हणायचं आहे की हे जे नाठाळ आहेत, कोरटकर, सोलापूरकर किंवा अजून कोणी कोणी, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. पळून गेले तरी पोलीस पकडू शकत नाहीत. याच्यापेक्षा वाईट दुर्दैव काय? म्हणून मी सुरुवातीचे जे माझे शब्द आहेत पहिल्या 1 मिनिटाच्या आतले, 2 मिनिटानंतर मी मुख्य विषयावर आलो होतो. मी आता परत पहिल्या विषयावर जातो. मग मला सांगा, जर सगळी लोक अशा पद्धतीनं बदनामीकारकच सगळं मांडणार असतील आणि फक्त धर्मद्रोही राजकारण करणार असतील तर राज्यामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे का नाही? लोकांनी आळशी बनवलं आणि लोकांकडूनच वसूल केलं गेलं, हे तुम्ही आम्ही सांगणार आहोत की नाही? आणि मग या सगळ्या गोष्टीचा म्हणजे सारासार विचार केल्यानंतर एक अपयशाचा फेरा सत्ताधाऱ्यांच्या सुद्धा नशिबाला आहे असं मला ठामपणे ठणकावून सांगावं लागेल. कारण शिवरायांचा पराक्रमाचा इतिहास खोट्या पद्धतीनं मांडून, इतिहासाचं भांडवल करून काही मनुवादी टाळकी आमच्या जर मानगुटीवर बसत असतील तर या सगळ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष व्हायला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. वाघ्या कुत्रा तुम्हाला हटवायचा आहे ना, बिलकुल हटवा, पण अगोदर आधुनिक औरंगजेबाचं काय, त्यांच्यावर कारवाई कधी होणार, आधुनिक वाचाळवीर कसे उद्ध्वस्त करणार, हा माझा सवाल आहे. रायगडावरचा वाघ्या कुत्रा तुम्हाला कबर पाडण्यापेक्षा वाघ्या कुत्रा फार चांगला आहे, त्याच्याकडे लक्ष द्या. आणि ज्यांची घरं उद्ध्वस्त केलीत नाशिक आपलं त्या बीडच्या पोलिसांनी, नाशिकमध्ये विधानसभेचे मतलबी वारे वाहत आहेत, परंतु इकडं ज्या पद्धतीनं शिवाजी महाराजांचा तो वैचारिक वारसा जपण्यासाठी जर प्रत्येक शिवप्रेमी प्रयत्न करत असेल तर समाधीच्या शेजारी वाघ्या कुत्रा कशासाठी, सिंहगडावर टिळकाचा वाडा कशासाठी, ते हटवायचं असेल तर हे सगळं हटवा, एवढीच माफक आणि सार्थ मागणी घेऊन आपल्या समोर आलो होतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.